सर्व अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, हा अत्यंत महत्त्वाचा मॅसेज आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपवरती शेअर करा. याचं कारण तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे ऐकल्यानंतर कळेल. सध्या ग्रुपवरती D D Ed B Ed student Association A P K file फिरते, D Ed B Ed D B S A TET असं वेगवेगळी फाईल आहे, म्हणजे त्या त्याच्यामध्ये स्पष्टपणे संघटनेचा उल्लेख आहे आणि ती file A P K A P K file ही वेगवेगळ्या ग्रुपवरती शेअर होते. त्यानंतर अजून एक आहे पी एम के वाय नावाची फाईल आहे, ए पी के फाईल आहे, तीसुद्धा अनेक आपलेच अभियोग्यताधारकांकडनं शेअर होते. तर कृपा करून अशा कुठल्याही ए पी के फाईलवरती क्लिक करू नका. कुठल्याही संघटनेचं ॲप आपलं नाही आहे, त्यामुळं ती जर फाईल तुमच्यापर्यंत आली असेल, तुमच्या ग्रुपवरती शेअर झाली असेल तर चुकूनसुद्धा त्या फाईलवरती क्लिक करू नका. जर केलं तर तुमचा फोन हा हॅक होईल, कारण अनेक उमेदवारांचे फोन हॅक झालेले आहेत. त्यांना कॉल केल्यानंतर त्यांच्याकडनं माहिती मिळते की सर आमचा फोन हॅक झालेला आहे व आमचा व्हॉट्सअप पूर्ण हॅक झालेला आहे, आम्हाला काहीच करता येत नाही आहे. त्यामुळं तुमचा व्हॉट्सअप असेल किंवा इतर तुमचा महत्त्वाचा डेटा त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत शेअर होऊ शकतो. त्यामुळं तुमच्या आर्थिक किंवा आणखी काही नुकसान होण्याची त्यामध्ये संभावना आहे. त्यामुळं एवढ्या रात्री मी हा मॅसेज तुम्हाला देतो आहे. खूप महत्त्वाचा मॅसेज आहे. कुठल्याही ए पी के फाईलवरती क्लिक करू नका. सरळ सरळ तो मॅसेज जो ॲडमिन असेल त्या ॲडमिननं तो मॅसेज डिलीट एव्हरीवन करा. तो कुठल्याही व्यक्तीचा असू द्या, तुमच्या जवळच्या मित्राचा जरी असेल तर तो मॅसेज कृपा करून उडवा. जर असं केलं नाही तर ती फा तो ओपन केल्यानंतर तुमचा तुमचं जे काही लॉग इन केलेलं असेल व्हॉट्सअपचं किंवा इतर, तुमचा फोन पूर्णपणे हॅक होईल. मला सा मलासुद्धा दुपारी माझ्या बँकच्या नावानं के वाय सी करण्यासाठी मॅसेज आलेला होता की तुमची के वाय सी तुम्ही खालील जो A P K app file दिली आहे त्यावरती क्लिक करून तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करू शकता, के वाय सी पूर्ण करू शकता. कृपा करून असं तुमच्या बँकेकडनं असेल, कुठल्या ऑफरचं असेल, कुठल्या संघटनेचं असेल, कुठलीही व्यक्ती तुम्हाला ए पी के फाईल पाठवत असेल तर कृपा करून ती फाईल ओपन करू नका, डिलीट करा सरळ सरळ. नाही तर तुमचा डेटा चोरीला जाण्याची शक्यता आहे, तुमचा फोन हॅक होण्याची शक्यता आहे. हा महत्त्वाचा मॅसेज आहे. हा मॅसेज जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत पोहोचा. हा सोशल मॅसेज आहे ज्यामध्ये फक्त डी एड बी एडच्याच उमेदवारांना धोका नाही आहे, तर हे एक व्हायरस आहे. हे सर्व जे काही कुठलाही व्यक्ती असू द्या त्याला हा खूप मोठा धोका आहे आणि त्याची त्याला यापासून वाचण्यासाठी अशा कुठल्याही फाईलवरती क्लिक करू नका, एवढीच विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आणि हा व्हिडिओ सर जास्तीत जास्त सर्व ग्रुपवरती, कुठलाही ग्रुप असू द्या त्यावरती शेअर करा, जेणेकरून एखाद्या व्यक्तीचा फोन हॅक होणार नाही, एवढी काळजी घ्या. सामाजिक संदेश आहे. सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.